नमस्कार, मी Vijaya Waman. मी देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांना आधीच सांगितलं होतं की महाराष्ट्रात जातीय आंदोलनाचा फटका हा आपल्याला लोकसभेला बसू शकतो. हे स्टेटमेंट होतं भाजप नेते नितीन गडकरी यांचे. लोकसभा निवडणुकांआधी मनोज जरांगे यांचं मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू होतं. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर ओबीसीच्या वतीने लक्ष्मण हाके यांचं आंदोलन सुरू झालं. आता नितीन गडकरी सांगू पाहता तो विषय इतकाच आहे की जितक्या मोठ्या प्रमाणावरती मनोज जरांगे पाटील यांच्या रॅली, सभा आणि आंदोलनस्थळी मराठा समाजाची गर्दी जमली होती, त्यावरून परिवर्तन हे अटळ होतच. राज ठाकरे सुरुवातीला पाठिंबा नंतर विरोध केला, प्रकाश आंबेडकर सुरुवातीला पाठिंबा नंतर विरोध, एकनाथ शिंदे सुरुवातीला सॉफ्ट कॉर्नर नंतर तीव्र विरोध, अजित पवार सुद्धा सेम केस लागू होते. इतक्या मोठ्या प्रमाणावरती विरोध होत असताना माणूस मैदान सोडेना म्हणून लोक माणसाला सोडेना. मनोज जरांगे यांनी सुरुवातीपासून फक्त भाजपला टार्गेट केलं, त्यामध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना सॉफ्ट कॉर्नर दिलेला होता. अंतरवाली सराटीमध्ये झालेला लाठीचार्ज हा देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यावरून झाला, हे मनोज जरांगे पाटील यांनी तमाम महाराष्ट्रातील मराठा बांधवांना पटवून दिलं होतं. आणि मग त्याचा परिणाम असा झाला की मराठवाड्यातील एकही जागा जी आहे ती भाजपच्या हाती लागलेली नाही, म्हणजे शिंदे गटाच्या लागली मात्र भाजपच्या नाही. भाजपच्या किंवा महायुतीच्या हाती ही जागा लागलेली नाहीये. रावसाहेब दानवे यांचा पराभव झाला, तिकडे माढ्यामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा पराभव झाला, बीडमध्ये पंकजा मुंडे यांचा पराभव झाला. तर जी छत्रपती संभाजीनगरची एक जागा एकनाथ शिंदे यांच्या संदीपान भुमरे यांनी जिंकलेली आहे, तिथे सुद्धा संदीपान भुमरे आणि मनोज जरांगे हे एकमेकांचे नातेवाईक असल्याची देखील माहिती समोर येत आहे. आणि त्यामुळेच मराठा असणाऱ्या संदीपान भुमरे यांना मनोज जरांगे पाटील यांनीच मदत केली म्हणून संभाजीनगरची एक जागा संदीपान भुमरे यांच्या हाती लागली. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेलं उपोषण सोडवण्यासाठी आंदोलनस्थळी सर्वात अगोदर संदीपान भुमरे हेच पोहोचले होते. त्यावेळेसच विविध चर्चांना उधाण आलं होतं. बरं, पुन्हा एकदा मूळ विषयाकडे येऊया. आता सुरू झालेलं आत्ताचं आंदोलन विधानसभा निवडणुकांवरती किती इम्पॅक्ट करणारं ठरू शकतं हे समजून घेणं गरजेचं आहे. 288 आमदारांपैकी जवळपास 100च्या आसपास आमदार मराठा आहेत, ज्यात कुणबी मराठा सुद्धा समाविष्ट आहेत. अशात मनोज जरांगे पाटील यांनी 288 आमदारांना पाडण्याची भाषा केली आणि त्यामध्ये टार्गेट विशेषतः सरकारमधील आमदार असतील. लोकसभा निवडणुकांवरून अजित पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना एवढं तर समजलं असेल की घडणारी प्रत्येक घटना आजच्या डेटला इम्पॅक्ट करणारी असणार आहे आणि त्यामुळेच मनोज जरांगे पाटील यांनी दिलेल्या वॉर्निंगला सिरियसली घेण्याची गरज पडते. पाटील म्हणतात तसं आमदार पडू शकतात का आणि त्यासाठी कोणती 5 कारणं दिली जाऊ शकतात ती सुरुवातीला पाहूयात.
पहिलं कारण म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाचा जिंकलेला विश्वास. दुसरं कारण म्हणजे मनोज जरांगे पाटील यांची SIT चौकशी लावून मराठा समाजाचा रोष सरकारने ओढावून घेतला. तिसरं कारण म्हणजे मनोज जरांगे पाटील कोणत्याही पक्षाला मॅनेज होऊ शकत नाही हे मनोज जरांगे पाटील यांनी मराठ्यांना पटवून दिलंय. चौथं कारण म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन मागं पडलं असं नरेटिव्ह सेट केलं जात असताना बीडमध्ये मनोज जरांगे पाटील यांची झालेली भव्य सभा पुन्हा सरकारला विचार करायला भाग पाडते. आणि पाचवं कारण म्हणजे बीडमध्ये जी गोष्ट शक्य नव्हती ती गोष्ट मनोज जरांगे यांच्यामुळे शक्य झाली. अर्थात बजरंग सोनवणे यांच्या मागे मनोज जरांगे यांनी ताकद उभी केली आणि पडूच शकत नाही अशा वाटणाऱ्या पंकजा मुंडे त्या ठिकाणी पडल्या. इकडे संभाजीनगरमध्ये चंद्रकांत खैरे यांचीच सीट बसेल असं खुद्द संभाजीनगरमधील लोक म्हणत असताना, हा पट्टा मराठवाड्यात मध्ये मोडत असताना सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या अदृश्य शक्तीनेच संदीपान भुमरे यांना विजयी केले. या व्यतिरिक्त उदाहरण द्यायची जर ठरली तर जालन्यामध्ये कित्येक टर्म खासदार असणारे रावसाहेब दानवे यांचा पराभव झाला. सांगायचा उद्देश इतकाच की सभा निवडणूक म्हणजेच भाजपच्या पट्ट्यातील निवडणूक आणि तिथे बोलबाला सुद्धा भाजपचाच असताना, तसं वातावरण असताना महाराष्ट्रात मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा इम्पॅक्ट राहिला. 28 जागा लढवणाऱ्या भाजपला 9 जागांवर आणून ठेवलं, म्हणजे निम्म्या जागा सुद्धा हाती लागू दिल्या नाहीत. तर एकनाथ शिंदे यांनी सुरुवातीपासून मनोज जरांगे यांच्यासोबत वार्तालाप बॅलन्स जमवून ठेवला आणि म्हणून कुठेतरी एकनाथ शिंदे यांच्या उमेदवारांना सॉफ्ट कॉर्नर भेटला. आजच्या डेटला मला राजकारणात उतरायला भाग पाडू नका, मी जर उतरलोच तर समोर एकालाही शिल्लक ठेवणार नाही या भाषेत मनोज जरांगे पाटील बोलतात आणि अर्थात त्यांना ताकद मराठा समाज देतोय. आंदोलनामागे राहून कुठलीही संपत्ती जी आहे ती मनोज जरांगे यांनी जमवली नाही. 4 दिवस उपोषण केलं आणि ते सोडलं असंही केलं नाही, तारखा देत राहिले, मात्र विषय लावून धरला आणि त्यामुळेच कुठेतरी मराठा समाजाचे कुणबी दाखले आता लवकरात लवकर भेटतायत असं दिसून येतं. लोकसभेला भाजपचा पराभव राज्यात झाला नसता तर इतक्या मोठ्या प्रमाणावरती राज्य सरकारने निर्णय घेतले नसते, योजना राबवल्या नसत्या, ही सुद्धा याच आंदोलनाची एक जमेची बाजू वाटते. एकंदरीत सध्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची दिशा काय आणि कशी आहे हे समजून घेऊया. सुरुवातीला कालचाच विषय घेऊ. मनोज जरांगेंना देवेंद्र द्वेष नावाचा आजार झालाय असं प्रसाद लाड यांनी म्हटलं. यावर गप्प बसतील ते जरांगे नाहीत. मनोज जरांगे यांनीही प्रसाद लाड यांच्यावरती जहरी टीका केली. हे कोण बांडगुळ आहेत? तू माझ्या नादाला लागू नको, तू फडणवीसांचे पाय चाट, तुम्ही नालायक निघाले, तू ढवळाढवळ करू नको, माझं डोकं गरम करायचं काम करू नको, तू बांडगुळ आहेस, तुला मराठ्यांची आस्था असेल तर फडणवीसालाच विचार, त्यानं तुला आमदारकी दिली म्हणून असं देखील जे आहे ते मनोज जरांगेंनी म्हटलं. पुढे जाऊन तुला फडणवीस यांच्याबद्दल एवढं प्रेम आहे तर तू फडणवीसांशीच लग्न कर, तुला पैशांची मस्ती आली असेल पण समाजापुढे पैसा मोठा नाही. फडणवीस तुम्ही आमच्या अंगावर लोक घालू नका, तुम्हाला सांगण्याची ही चौथी वेळ आहे. आता मराठे हाणामारी करणार नाहीत, तुमच्याकडे निघतील, तुमची गय करणार नाही. या शब्दात मनोज जरांगे पाटील यांनी अगदी खालच्या पातळीवरची टीका लाड आणि फडणवीस यांच्यावरती केलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांना मधल्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावरती डॅमेज केलं गेलं किंवा ते स्वतःहून डॅमेज झाले. त्यांनी उपोषणाप्रसंगीच शिवीगाळ केली. आताही मनोज जरांगे पाटील पुन्हा त्याच भाषेमध्ये उतरलेले आहेत. एकंदरीत काय, जोपर्यंत समाजाची ताकद मागे आहे तोपर्यंत मनोज जरांगे यांचा कुणी केस सुद्धा वाकडा करू शकत नाही, एवढंच दिसून येतंय. पण आजच्या डेटला जसं लोकसभे अगोदर मनोज जरांगेंना फडणवीस, शिंदे, अजित पवारांनी हलक्यात घेण्याची चूक केली, तशी चूक आता ते चुकूनही करणार नाही हेच दिसून येत आहे. मनोज जरांगे यांच्यावरती महाराज वगैरे यांनी मोठ्या प्रमाणावरती आरोप केले, महिलेनेही एका आरोप केले होते. बऱ्याचशा आरोप प्रत्यारोपांच्या फैरीनंतर सुद्धा मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा तेवढ्याच मराठ्यांचा फौज फाटा घेऊन रिंगणात आलेले आहेत. आणि त्यामुळे जर 288 आमदार पाडायचे ठरले तर मनोज जरांगे ते करू शकतात. भलेही 288 पडणार नाहीत, पण त्यातील बऱ्याच जणांचा पत्ता कट करू शकतात, एवढी ताकद सध्या मनोज जरांगेंनी जमवली. या व्यतिरिक्त तुम्हाला काय वाटतंय, मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन योग्य दिशेवरती आहे की ते आंदोलन भरकटलंय? कमेंटमध्ये व्यक्त व्हा. बाकी अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.